पोलीस भरतीला मित्रांनो 6 महिने बाकी आहेत. किती? 6 महिना. जवळपास सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया ही सुरू होणार आहे. 6 महिन्यामध्ये कोणत्या पद्धतीने प्लॅनिंग करायची जेणेकरून आपले सिलेक्शन होईल. आता अभ्यास कोणत्या पद्धतीने करायचा ते सांगतो. स्टडी माझे प्लॅनिंग सांगतो मित्रांनो. मी ज्या वेळेला पोलीस भरतीची तयारी करायची त्यावेळेला उरलेल्या टॉपिकचा प्लॅनिंग काय असं पाहिजे आपल्याला. रोज आहे ना तुम्ही 2च टॉपिक वाचायचे, प्लॅनिंगच करायची, टायमिंग नाही सांगत मी. तुम्ही 2 तास अभ्यास करा किंवा 3 तास अभ्यास करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MG police भरती या यूट्यूब चॅनलवरती. आज आपला टॉपिक काय आहे, पोलीस भरतीची तयारी कोणत्या पद्धतीने करावी जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल. पोलीस भरतीला मित्रांनो 6 महिने बाकी आहेत. किती? 6 महिना. जवळपास सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया ही सुरू होणार आहे. 6 महिन्यामध्ये कोणत्या पद्धतीने प्लॅनिंग करायची जेणेकरून आपले सिलेक्शन होईल. 6 महिनेच का मित्रांनो, 6 ते 8 महिने आपल्याकडे टायमिंग आहे. 8 महिने हे 2 महिने का, 1 ते 2 महिना आपण जेव्हा भरती प्रक्रिया सुरू होते त्यावेळेला आहे ना आपल्याला 1 ते 1.5 महिना टाईम भेटतो. तुम्हाला वाटत असेल या टायमिंगमध्ये आपण अभ्यास करू शकतो, तर या टायमिंगमध्ये अभ्यास होत नाही मित्रांनो. कारण की या टायमिंगमध्ये आहे ना एवढं विचार येतात डोक्यामध्ये, फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरू, अभ्यास कोणता वाचू किंवा कोणता टॉपिक वाचू जेणेकरून माझं सिलेक्शन होईल, या प्रकारचे आपल्या डोक्यामध्ये विचार येत असतात. त्याच्यामुळे ना हे जे 6 महिने आहेत त्याच्यामध्ये जेवढा अभ्यास होईल तेवढा अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचा आहे जेणेकरून तुमचं सिलेक्शन होईल. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ. सर्वात पहिले तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमचा सर्वात पहिला मोठा पॉईंट आहे तो सिलेबस. नवीन मुलांसाठी सांगतोय सिलेबस. सिलेबस म्हणजे काय मित्रांनो, आता पोलीस भरतीचा सिलेबस काय आहे, पोलीस भरतीला एकूण 4 टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. कोणते कोणते आहेत मग, मराठी आहे, प्लस आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता आहे, आणि चौथा टॉपिक आहे आपला तो GK. या 4 टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. आणि याच्यामध्ये अजून एक ॲड करून घ्या तुम्ही, चालू घडामोडी. चालू घडामोडी या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. एकूण पोलीस भरतीचा पेपर एकूण 100 गुणांचा राहतो मित्रांनो. किती? 100 गुणांचा राहतो. प्रत्येक विषय 25-25 मार्काला विचारले जातात. 25-25 मार्काला म्हणजे विचारणे बंधनकारक आहे असं नाही. कधी GK वरती प्रश्न विचारतील जास्त, कधी गणितवरती, कधी मराठी व्याकरणावरती, या प्रकारे असते.
कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या पेपरमध्ये GKचे आहे ना मित्रांनो, जवळपास 70 ते 75 मार्क कधी कधी विचारले जातात. त्याच्यामुळे ना सिलेबस फक्त हे बरोबर आहे सिलेबस, पण प्रश्न कोणत्या टॉपिकवरती विचारतील याचा काय भरोसा नाही. त्याच्यामुळे सर्व विषय पकडून चालायचं आहे. सर्व विषय तुमचे पक्के असले पाहिजे, जेणेकरून कोणत्याही टॉपिकवरती प्रश्न येऊ द्या, आपला पेपर चांगला आणि आपण चांगल्या प्रकारे स्कोर काढू शकतो. आता झाला सिलेबस. आता अभ्यास कोणत्या पद्धतीने करायचा ते सांगतो. स्टडी माझे प्लॅनिंग सांगतो मित्रांनो. मी ज्या वेळेला पोलीस भरतीची तयारी करायचो त्यावेळेला माझं प्लॅनिंग काय होतं तुम्हाला सांगतो. मराठी व्याकरणाचा पहिला विषय सांगतो. मराठी व्याकरणाचा पहिला विषय सांगतो. मराठी व्याकरणामध्ये एकूण आहेत ना 28 ते 29 चॅप्टर आहेत मला वाटतं. याचे डिवायडेशन कोणत्या पद्धतीने करायचे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही 4 ते 5 टॉपिक सोडले ना तर वाक्यप्रचार प्लस शब्दसमूह, म्हणी या प्रकारचे टॉपिकवरचे 3 ते 4 टॉपिक आहेत. ते टॉपिक सोडले तुम्ही, उरलेल्या टॉपिकचा प्लॅनिंग काय असलं पाहिजे आपल्याला. रोज आहे ना तुम्ही 2च टॉपिक वाचायचे. किती? 2 टॉपिक सांगतो, 2च टॉपिक वाचायचे. तुमचं प्लॅनिंग बघा, रोज फक्त 2 टॉपिक वाचायचं. 15 दिवसामध्ये तुमचा एक वेळा पुस्तक वाचन होतो. रोजचं प्लॅनिंग असलं पाहिजे, नाहीतर कुठं लग्नच आहे आणि कुठं कार्यक्रमच आहे तिथे बोंबलत फिरू नका. 6 महिने उरलेले आहेत आपल्याकडे फक्त, त्याच्यामुळे एक एक दिवस महत्त्वाचा आहे. दररोज तुम्ही 2 टॉपिक वाचले पाहिजे. 15 दिवसामध्ये तुमचा एक वेळा पुस्तक वाचून होईल. मग महिनाभरात किती वेळा वाचून होईल? 30 दिवसामध्ये तुमचा 2 वेळा पुस्तक वाचून होईल. समजलं का? या प्रकारे तुम्ही अभ्यास करायचे. हा झाला मराठी व्याकरणाचा विषय. मराठी व्याकरणाचा फक्त आहे ना बेसिक थोडा मोठा आहे, बेसिक थोडा मोठा आहे, तरी पण आपण 3 तासामध्ये आपण प्लॅनिंगच करायची. टायमिंग नाही सांगत मी. तुम्ही 2 तास अभ्यास करा किंवा 3 तास अभ्यास करा. तुम्हाला सुरुवातीला 3 तास लागतील 2 टॉपिक वाचायला. दुसऱ्या रिव्हिजनमध्ये तुम्हाला 2 तास लागतील. तुम्ही 6 महिन्यामध्ये प्लॅनिंग सांगतो, 6 महिन्यामध्ये आपण जवळपास 6 गुणिले 2 केलं, आपला 12 वेळा रिव्हिजन होईल त्या पुस्तकाचं, बरोबर? आता तुम्ही सांगा, तुम्ही 12 वेळा जर रिव्हिजन कराल, 11वा आणि 12व्या वेळी आपलं जे वेळा रिव्हिजन होईल त्या वेळेला आपण तू मराठी व्याकरणाचे 2 टॉपिक किती वेळात वाचशील? मग तुझं 2 टॉपिक वाचायला फक्त 30 ते 35 मिनिटं लागतील. 2 टॉपिक, एक पुस्तक वाचायचं म्हटलं तर 7 दिवसामध्ये आपलं पुस्तक वाचून होतो. त्याच्यामुळे याप्रमाणे प्लॅनिंग करायचे. गणिताचं पण सेम सांगेल. गणित आहे ना, गणितचं सुद्धा तुम्ही आहे ना रोज 2च टॉपिक वाचले पाहिजे आणि बुद्धिमत्ताचा देखील आहे ना तुम्ही 2च टॉपिक वाचले पाहिजे. प्लॅनिंग यासारखं का बरं सांगतो मित्रांनो, टायमिंग लावून आहे ना कव्हर होत नाही टायमिंग. मी माझी प्लॅनिंग सांगतो, तुम्ही कोणत्या पण पद्धतीने प्लॅनिंग करू शकता. मी या प्रकारे अभ्यास केला आहे, त्याच्यामुळे मी या प्रकारे प्लॅनिंग सांगतोय. दोन दोन टॉपिकचं गणितचं आहे ना मित्रांनो, इथं तुम्ही टाईम पण वाढवू शकता. इथं आहे ना 3 टॉपिक जरी वाचले ना तरी पण चालेल. 3 टॉपिक का? बुद्धिमत्ताचा आहे ना मित्रांनो, फक्त 5 ते 6 टॉपिक आहेत ना महत्त्वाचे आहेत. कोणते कोणते आहेत मग? घड्याळ, घड्याळ आहे, प्लस नातेसंबंध आहे, प्लस आहे लयबद्ध अक्षरमालिका, लयबद्ध अक्षरमालिका आहे, परत घड्याळ आपला नातेसंबंध झाला, घड्याळ झाला, कॅलेंडर आहे, कॅलेंडर. हे 4-5 विषय आहेत ना मित्रांनो, एवढंच महत्त्वाचं आहे. बुद्धिमत्तामध्ये अजून एक आहे तर्कशास्त्र. तर्कशास्त्रावरती कधी कधी प्रश्न विचारतात. हे 4-5 टॉपिक तुमचं पक्के झाले ना, बुद्धिमत्ता तुम्हाला फिरून पण वाचायची काय गरज नाही. त्याच्यामुळे हे महत्त्वाचे 4-5 टाईप आहेत ते वाचायचे. आणि त्यांना तुम्ही 2 किंवा 3 टॉपिक रोज गणितामध्ये तुम्ही वाचू शकता. जीकेचा राहिला आता जीके विषय असा आहे, 12 बराडा येतो, कुठून प्रश्न विचारतील आणि कुठे टाकून देतील काय भरोसा नाही. मुंबई जिल्ह्याचा तुम्ही पेपर बघू शकता, सर्व चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले आणि चालू घडामोडीने सर्व जुन्या मुलांचा वाटोळा करून टाकला. त्याच्यामुळे चालू घडामोडी देखील तुमचं पक्क असणे गरजेचं आहे, नाहीतर आता कॉम्पिटिशन लय वाढलेलं आहे मित्रांनो. तुम्ही आहे ना आतापासूनच आहे चालू घडामोडीची इम्पॉर्टंट नोट आहे ना ती काढायची चालू करून द्या, जेणेकरून तुम्हाला आहे ना जेव्हा पेपर येईल त्यावेळेला तुम्ही फक्त रिव्हिजन मारायचे काम आहे. नाहीतर सहामाही चालू घडामोडीचं पुस्तक पण भेटतो, तो वाचू, त्यावेळेला आपल्याला काही वाचायला टाईम राहत नाही मित्रांनो. त्यामुळे चालू घडामोडीचे नाव नोट्स काढता येईल ना तर नोट्स काढा. जीकेची नोट्स तुम्हाला काढायचे असेल तर काढू शकता. मी तर जीकेची आतापर्यंत नोट्स काढले नाही. का काढले नाही? जीकेचा अभ्यास कोणत्या पद्धतीने करायचा मग? जीकेचा अभ्यास आहे ना मित्रांनो, PYQ question, मागील झालेला प्रश्नपत्रिका, याच्यामधून जीके आणि मराठी व्याकरणाचा पण अभ्यास होतो. जवळपास आहे ना मागच्या प्रश्नपत्रिकामधून आहे ना 50% मार्क विचारले जातात मित्रांनो. 50% प्रश्न आहेत ना जसं तसं आपल्या पेपरमध्ये विचारले जातात. त्याच्यामुळे ना मागच्या प्रश्नपत्रिका सोडवणं तेवढंच गरजेचं आहे. याचं महत्त्व सांगतो, मागच्या प्रश्नपत्रिका सोडवायचं महत्त्व काय आहे. सर्वात आधी तुम्हाला पोलीस भरतीचा म्हणजे प्रश्न कोणत्या पद्धतीने व कोणत्या पॅटर्ननुसार विचारतात ते तुम्हाला समजेल. गणिताचा समजेल, बुद्धिमत्ता समजेल, मराठी व्याकरण समजेल आणि जीके कोणत्या पद्धतीने विचारतात प्रश्न ते समजेल तुम्हाला. आणि याच्यामध्ये तुम्ही आहे ना टाईम लावून सोडू शकता. रोज 2 ते 3 प्रश्नपत्रिका टाईम लावून सोडायचं आहे आणि हे बघायचं आहे तुमच्या कोणत्या टॉपिकवरचे प्रश्न चुकतायत, कोणत्या टॉपिकवरचे प्रश्न चुकतायत ते बघून तुम्ही जीकेचा जो ठोकळा असेल, तुमच्याकडे जो पण पुस्तक असेल तो पुस्तक रेफर करून तुम्ही त्या चुकलेल्या टॉपिकमधले प्रश्न कव्हर करायचे. या प्रकारे तुमच्या GK विषयाचे प्लॅनिंग राहिले पाहिजे, म्हणजे तुमचं GK विषय चुकणार नाही. सरळ आणि सोप्या पद्धतीने सांगितलं. तुमचा टॉपिक चुकत असतील ते टॉपिक लिहून काढायचे आणि तुमचा GKचा जो पुस्तक असेल त्याच्यामधून तुम्ही तो टॉपिक कव्हर करायचे. या प्रकारे आपण बघितलं, सर्व विषय आपल्या जवळपास कव्हर झाले. आता राहिला ग्राउंडचा विषय. ग्राउंडबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी ग्राउंडवरती देखील ग्राउंडची तयारी कोणत्या पद्धतीने करायची ते पण तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल त्याच्यावरती. हे फक्त आपल्याला तयारी कोणत्या पद्धतीने करायची, आपल्याला पेपरमध्ये 90 प्लस स्कोअर कोणत्या पद्धतीने काढता येईल याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, सर्वात सर्वात महत्त्वाची माहिती. तुम्हाला फक्त दोन दोन टॉपिक रोज वाचायचे आहे. तुमचा आहे ना मित्रांनो 6 महिन्यामध्ये आहे ना जवळपास तुमचं आहे ना एक पुस्तक जरी 4 वेळा जर रिव्हिजन झाला ना, 4 ते 5 वेळा, तरी तुमचा आहे ना 80 ते 90% आहे ना सिलेबस कव्हर होऊन जाईल. किती? 80 ते 90% सिलेबस कव्हर होऊन जाईल आणि तुमचं सिलेक्शन हे होऊन जाईल. त्याच्यामुळे आहे ना जेवढं जास्त जास्त प्रकारे रिव्हिजन करता येईल त्याप्रकारे करा. हे तुम्ही मिनिमम सांगितलं तुमचे 4-5 वेळा, त्याच्यापेक्षा जास्त वेळा रिव्हिजन होऊन जाईल 6 महिन्यामध्ये. तुमचं प्लॅनिंग योग्य असलं पाहिजे. बस एवढंच माहिती सांगणार आहे तुम्हाला, कोणत्या पद्धतीने प्लॅनिंग करायची, अभ्यास कोणत्या पद्धतीने असला पाहिजे. हे महत्त्वाचे माझा विषय होता फक्त या विषय, हे विषयात ना कोणत्या पद्धतीने पक्क करायचं या विषयावरती बोलणं गरजेचं होतं, कारण की आपल्याला याच विषयावरती 90 प्लस मार्क घ्यायचे आहे. माझा फक्त टार्गेट आहे परीक्षामध्ये मार्क पाडणे. ग्राउंडचं तुम्ही काय करायचे, ग्राउंड कोणत्या पद्धतीने काढायचे, मला गॅरंटी आहे ग्रामीण भागातील मुलं ग्राउंड काढून घेतात. फक्त माझं टार्गेट आहे पेपर, आणि पेपरची परिपूर्ण तयारी आहे ना आपल्या यूट्यूब चॅनलवरती करून घेण्यात येईल. आपलं सिरीज चालू झालेलं आहे गणित प्लस मराठीची, सर्व बेसिकपासून हार्ड लेवलपर्यंत आपण शिकणार आहोत. त्याच्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं तुम्हाला जर उपयुक्त आहे, मला काय फरक पडत नाही. मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, भले एक विद्यार्थी जर बघितला माझा व्हिडिओ तरी पण चालेल. व्हिडिओ जर आवडला असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या जर कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे ते जरी मला कमेंट करा, त्याच्यावरती देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.